ताडोबाच्या जंगलात एक नदी वाहत होती आणि त्या नदीच्या काठावर एक विंचूताई गवतातनं चालल्या होत्या. चालता चालता त्या पाण्यात पडल्या. पडल्याबरोबर काय झालं, त्या जीव वाचवण्यासाठी धडपडू लागल्या. तेवढ्यात नदीकाठच्या एका झाडावर चिपांजी माकडदादा बसले होते. त्यांनी बघितलं विंचूताई पाण्यात पडल्यात. मग ते चिपांजी माकडदादा पटकन झाडावरनं खाली आले आणि नदीच्या काठावर केळीची झाडं होती. केळीचं एक मोठं पान काढलं आणि ते नदीच्या काठावर आले आणि विंचूताईला म्हणाले, अगं विंचूताई, घाबरू नको, या पानावर बैस, मी तुला वर नेऊन सोडतो. मग विंचूताई त्या पानावर बसली. मग अलगद ते पान उचलून चिपांजी माकड दादानी नदीच्या काठावर ठेवलं. मग विंचूताई म्हणाल्या, चिपांजी माकड दादा, तुम्ही माझे प्राण वाचवले. मग चिपांजी माकड दादा म्हणाले, अगं प्राण नाही विंचूताई मी वाचवले, ते माझं कर्तव्यच होतं. तू संकटात पडलीस, तुला मदत करणं हे माझं काम होतं. तू जा घरी, तुझा परिवार वाट बघत असेल. होय चिपांजी माकड दादा, माझी बाळे माझी वाट बघत असतील, मी घरी जाते, असे म्हणून विंचूताई आपल्या घरी निघून गेल्या. चिपांजी माकड दादा झाडावर जाऊन बसले. तेवढ्यात काय झालं, एक चिंकी माकड दादा तिथं आले आणि चिपांजी माकड दादाला म्हणाले, अरे तू काय म्हणून त्या विंचूताईचं प्राण वाचवलंस? ती विषारी आहे, तिचा डंक लागला की जीव तळमळतो आणि तू अशा विषारी विंचूताईचा प्राण कशाला वाचवलास? तेव्हा चिपांजी माकड दादा म्हणाले, अरे प्राण वाचवणं आपलं कर्तव्य आहे. तो विषारी असो किंवा कसाही असो, तो प्राणी आहे, तो तळमळतोय म्हणल्यावर त्याला वाचवणं आपलं काम आहे. कधी ना कधी आपल्याला तो उपयोगी पडतो. असं म्हणल्यावर चिंकी माकड दादा निघून गेले. मग थोड्याच दिवसांनी काय झालं, एकदा चिपांजी माकड दादा झाडावरनं त्यांनी बरीच फळे काढली आणि ते नदीच्या काठावर दगडावर फळे खात बसले होते. तेव्हा विंचूताई नदीच्या काठावर आल्या होत्या आणि गवतातनं फिरत होत्या. मग चिपांजी माकड दादांना दगडावर बसलेले बघून एक शेरखान महाराज जंगलात आले होते. ते शिकारीसाठी जंगलातनं फिरत होते. त्यांना सकाळपासून शिकार मिळाली नव्हती आणि चिपांजी माकड दादाला बघितल्यावर त्यांना आनंद झाला आणि ते चिपांजी माकड दादाच्या रोखाने निघाले. तेव्हा ते विंचूताईनं बघितलं, ती मनात म्हणाली, आता हे शेरखान महाराज चिपांजी माकड दादाला झेप घेऊन खाऊन टाकणार. मग विंचूताई पटकन शेरखान महाराजांच्या पाठीमागे गेली आणि त्यांच्या मागच्या पायाचा करकचून चावा घेतला. मग चावा घेतल्यावर शेरखान महाराज वेदनेने ओरडू लागले, विव्हळू लागले. हे चिपांजी माकडदादाने ऐकले, त्यांना आवाज आला, जंगलचे राजा शेरखान महाराज आलेत, आपल्याला सावध झालं पाहिजे. म्हणून ते पटकन उडी मारून वर झाडावर जाऊन बसले. मग थोड्या वेळाने विंचूताई तिथून आल्या. तेव्हा चिपांजी माकडदादा म्हणाले, विंचूताई, माझे तू प्राण वाचवलेस. मग विंचूताई म्हणाले, अरे चिपांजी दादा, तुझे प्राण वाचवणं माझं कामच होतं. तू माझे परवा प्राण वाचवलेस, मी तुझे वाचवले. संकटात असलेल्यांना एकमेकांना मदत करणे आपले कामच आहे, कर्तव्य आहे.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या aajichya goshti चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.